पुण्यापासनं अवघ्या पंचवीस किलोमीटर अंतरावरती असलेले हे श्रीरामाचं म्हणजेच रामदरा मंदिर. रामदरा मंदिराचे आणि आजूबाजूला असलेले नारळा झाडाचे प्रतिबिंब जे पाण्यामध्ये पडतात ते पाहून मन एकदम भारावून जाते. मंदिर परिसरामध्ये खूप मोठे मोठे आंब्याचे, वडाचे झाड असल्यामुळे ऊन एकदम भासूनच देत नाही. तलावाच्या पाण्याने मंदिराला तीनही बाजूने वेढलेले असल्यामुळे मंदिराचे सौंदर्य आणखीच जास्त वाढून जाते. तलावात असणारे बदक, कासव ह्या तलावाची आणखीनच शोभा वाढवतात. आणि मित्रांनो, एवढंच नाही तर ह्या मंदिराला ऐतिहासिक इतिहास सुद्धा आहे. असं म्हटलं जातं की जेव्हा राम सीता वनवासाला होते तेव्हा काही वेळ ते इथे सुद्धा थांबले होते आणि इथेच आपल्याला एक सीता नाणी सुद्धा बघायला मिळते. आणि म्हणूनच ह्या मंदिराची खूप जास्त इम्पॉर्टन्स आहे आणि खूप सारे भक्त पर्यटक ह्या मंदिराला व्हिजिट करण्यासाठी येतात. चला तर मित्रांनो, आता सैर करूया श्री रामदरा टेम्पलची. तर त्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघायचंय आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करायचंय, कारण तुमचं एक सबस्क्राईब बटन हेच आपल्यासाठी मोटिवेशन असतं नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. मंदिर परिसरामध्ये आल्यानंतर टू व्हीलर, फोर व्हीलर पार्किंगसाठी भली मोठी जागा आपल्याला बघायला मिळते आणि त्याच्याच बाजूला रसवंती गृह, नाश्ता पाण्याची सोय सुद्धा आहे. नंतर कमानीवरती ओम नमो नारायणा अक्षरांसोबत आपले स्वागत होते आणि गेटच्या आतमध्ये घुसताच मंदिर परिसरामध्ये स्वच्छता राखा ही पाटी बघून आणि मंदिर परिसरातील स्वच्छता बघून कुठे कचरा टाकायची तर हिंमतच होत नाही. लाकडाची खूप मोठी सुंदर कमान बघून आणि आपल्या स्वागतासाठी असलेला भला मोठा हत्ती, मोठमोठी झाडे बघून मन एकदम रमून जाते. चला तर आता अगोदर श्रीराम मंदिरामध्ये जाऊ, राम भगवंताचं दर्शन घेऊ आणि नंतर मंदिराची सुंदरता निहाळू. मंदिर परिसरामधील खांबांवरती खूप सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे. मंदिर परिसरातील भिंतीवर, खांबांवरती आपल्याला ब्रह्मा, हरिहर, यज्ञपुरुष, साधू वासवारी, कपिल देवजी, विभीषण, मीराबाई, स्वामी रामदास, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, बाळ श्रीकृष्ण यांसारखे देवी देवतांचे नक्षीकाम केलेले आपल्याला बघायला मिळते. आणि मंदिर परिसरामध्ये झाडांखाली हरणांचे खूप सुंदर असे स्टॅच्यू बनवलेले आहे, जे की लहान मुलांना खूपच जास्त आकर्षित करतात. आणि पर्यटकांना बसण्यासाठी सावलीमध्ये सुंदर आणि आकर्षक अशी लाकडी कौलारूंची, लाकडी खुर्च्या असलेली व्यवस्था सुद्धा केलेली आहे. मोठमोठ्या झाडांच्या खोडांना सुद्धा ओटा केलेला आहे, तर त्यावरती सुद्धा पर्यटक बसतात आणि आनंद घेतात. झाडांवरती चढता चढता, फोटो काढता काढता, मंदिर परिसराला निहाळता निहाळता टाइम कधी निघून जातो ते समजतच नाही. हे बघा कसलं सुंदर आणि आकर्षक प्रतिबिंब बनलेलं आहे नारळाच्या उंच उंच झाडांचं आणि त्यामध्ये दडलेल्या सुंदर असे श्रीराम मंदिराचं. आणि मला गॅरंटी आहे की हे बघून तुम्हाला सुद्धा तिथं जाण्याचं आणि श्रीराम भगवंताचं दर्शन घेण्याची नक्कीच इच्छा होणार आहे. आणि लाकडी ब्रिज वरती फोटो काढण्याचा जो काही आनंद आहे तो वेगळाच. मंदिरालाच खूप मोठी परिक्रमा करण्यासाठी रस्ता सुद्धा बनवलेला आहे. दोन चाकी आणि चार चाकी गाड्यांची लांबच लांब रांग बघून तुम्ही अंदाज लावू शकता की हे मंदिर किती जास्त स्पेशल असेल ते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, रामदरा टेम्पल तुम्हाला आवडलं की नाही कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या मित्रमंडळींमध्ये शेअर करायला लगेच विसरायचं नाहीये. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार आणि बाय बाय.